सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या ताफ्यात पहिली कार्डियाक रुग्णवाहिका दाखल झाले. विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोऱ्हे यांच्या निधीतून ही रुग्णवाहिका देण्यात आले. आज महापालिका आवारात आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडून रुग्णवाहिकेची पाहणी करण्यात आले. तर उद्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपसभापती यांच्या हस्ते विधान भवनामध्ये होणार या रुग्णवाहिकेचा लोकार्पण कार्यक्रम. सदरची रुग्णवाहिका ही महापालिकेकडून गीतांजली सेवाभावी संस्थेला देण्यात येणार असून त्या संस्थेकडून रुग्णवाहिका चालवली आणि सेवा दिली जाणार आहे. यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुनीता मोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती नामदार नीलम गोऱ्हे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरची रुग्णवाहिका मंजूर करून घेतली होती. या रुग्णवाहिकेची किंमत 45 लक्ष इतकी असून सदरची रुग्णवाहिका ही पूर्णपणे वातानुकूलित आहे. या रुग्णवाहिकेत ऑक्सिजनची सोय असून रुग्णांना शासनाने निर्धारित केलेल्या शुल्कानुसार दर आकारणी केली जाणार आहे. आज महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी या रुग्णवाहिकेची पाहणी करीत कंपनीकडून रुग्णवाहिका महापालिकेच्या ताब्यात घेतले. यावेळी शिवसेना नेत्या सुनीता मोरे, राहुल मोरे, महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, जलनिस्सरण अभियंता चिदानंद कुरणे, कार्यशाळा प्रमुख तेजस शहा, विनायक जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर आदी उपस्थित होते. सदर रुग्णवाहिका महापालिकेकडून रीतसर करारपत्र करीत गीतांजली सेवाभावी संस्थेच्या स्वाधीन करण्यात आले.